उन्हाळ्याची चाहूल लागली असून आता सूर्य आग ओकू लागला आहे. शुक्रवारी शहराचा पारा 41.2 सेल्सिअस अंशावर पोहोचला असल्याची नोंद हवामान विभागाकडून नोंदविण्यात आली आहे. मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात पारा 41 अंशावर गेल्याने तापमानात चांगलीच वाढ झाली आहे. दररोज याच मार्गावर शेकडो वाहनधारक जाताना किंवा येताना दिसतात. मात्र आज तापमानाचा पारा 41 अंशावर गेल्याने या ठिकाणी रस्त्यावर सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळत आहे. सध्या मार्च महिना सुरू आहे, आणखी एप्रिल मे महिना बाकी आहे. या 2 महिन्यांमध्ये पारा 45 ते 46 अंशावर जाण्याची शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी डोक्यावर टोपी किंवा शेलाचा वापर करावा, तसेच थंड पेय प्यावे, जेणेकरून उन्हापासून आपले संरक्षण होईल, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.